सर्वांना जय संविधान. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सुप्रसिद्ध नांदगाव येथील ज्येष्ठ बौद्ध उपासक केरुजी नांदगावकर यांच्या गावच्या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांचे घर व एकूण जयंतीच्या कार्यक्रमाचा उत्साह या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. पहा, हे घर ज्येष्ठ बौद्ध उपासक केरुजी नांदगावकर यांचं आहे. जयंतीच्या निमित्ताने सर्व घरे व वाडीतील रस्ते रोषणाईने सजवले आहेत. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे अडतीस साली कणकवली या ठिकाणी परिषदेसाठी आले असता बौद्ध उपासक केरुजी नांदगावकर यांनी त्यांना प्रत्यक्ष पाहिले होते आणि त्याच उत्साहाने त्यानंतर दीक्षित झाल्यावर आपल्या गायनाच्या कलेतून बौद्ध उपासक म्हणून, कारण मला वाटतं त्यावेळेला एकूणच ह्या कणकवली तालुक्यामध्ये प्रथम बौद्ध उपासक म्हणून सनद केरुजी नांदगावकर यांनी स्वीकारली असावी. त्या माध्यमातून गावोगावी धार्मिक विधी व प्रबोधन हे करीत असत. यावर्षीसुद्धा या जयंतीच्या निमित्ताने खूप छान अशी रोषणाई व सजावट करण्यात आली होती. मुख्यतः हे गाव मुंबई गोवा महामार्गावर असल्यामुळे येथील मिरवणूक ही या महामार्गावरून काढण्यात येते. महान व्यक्तिमत्वांच्या वेशभूषा करून काही शालेय विद्यार्थ्यांची सुद्धा मिरवणूक काढण्यात आली. ज्येष्ठ, तरुण, महिला, मुले यांचा उत्साह या मिरवणुकीत स्पष्ट दिसत होता. लहान मुले डीजेच्या तालावर नाचत होती. ही मिरवणूक रात्रीपर्यंत चालली आणि विशेष म्हणजे या मिरवणुकीमध्ये ज्येष्ठ भंते धम्मानंदसुद्धा सहभागी होते. त्यानंतर या कार्यक्रमामध्ये रात्री करमणूक म्हणून सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. नांदगाव बौद्ध विकास मंडळ मुलकी शाखा व मुंबईच्या संयुक्त विद्यमाने या संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले होते. या मंडळाच्या इतिहासाला खूप छान अशी पार्श्वभूमी आहे, कारण या मंडळाच्या माध्यमातून गेली कित्येक वर्षे धार्मिक व सामाजिक उपक्रम राबवले जातात आणि याचे केंद्र असलेले प्रशस्त असे तक्षशिला बुद्धविहार याची साक्ष आहे.
त्या काळात सर्वात पहिले बुद्धविहार असे सुद्धा या बुद्धविहाराची गणना केली जाते. हे पहा, आपण पाहतात मिरवणूक या आत्ताच मी सांगितल्याप्रमाणे या मुंबई गोवा हायवेवरून चालली आहे. या जोशावरून आपल्या कल्पना येत असेल या गावाच्या जयंतीचे नियोजन आणि एकूणच उत्साह खूप छान असा आहे. शिस्तबद्ध अशी ही मिरवणूक आहे. महिला त्या मिरवणुकीचं नियोजन करत आहेत. आणि ते धम्मानंद, बी के तांबे, काही ज्येष्ठ मंडळी लहान मुलांना व्यवस्थित एका साईडला करत आहेत. खूप छान असं हे बघा, हा सांस्कृतिक कार्यक्रम. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण उपलब्ध जे काही फुटेज आहेत त्या फुटेजचा वापर करून या जयंतीच्या माय कार्यक्रमाची माहिती आपल्यासमोर आणली आहे. एकूणच या व्हिडिओच्या माध्यमातून ज्येष्ठ बौद्ध उपासक केरुजी नांदगावकर यांच्याबाबत थोडी माहिती आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न केला आहे. हे बघा, त्यांचे चिरंजीव बी के तांबे आणि आज ही जी आहे ही केरुजी नांदगावकर यांची चौथी पिढी. खूप खूप धन्यवाद. आपण हा व्हिडिओ पाहिला, कृपया आपल्या नातेवाईकांमध्ये शेअर करा. आपल्याला कसा वाटला असं ते सांगा. खूप खूप धन्यवाद.